श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या समर्थ दर्शन या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आपण रोज माता लक्ष्मीची सेवा करत असतो, पण कोजागिरी पौर्णिमा ते तुलसी विवाह हा जो वेळ आहे तर याला लक्ष्मी पर्व म्हटलं जातं. तर या काळामध्ये आपण जी सेवा करत असतो तर ती त्या सेवेला विशेष महत्त्व आहे आणि त्यामुळे आपल्याला या काळामध्ये भरपूर लक्ष्मी मातेच्या सेवासुद्धा करायच्या आहेत, भगवान विष्णूंच्या सेवासुद्धा करायच्या आहेत. बघा, कष्टाला काही पर्याय नाही. म्हणजे आपण बसलो, आपण खूप उपाय करतोय, कुबेर पोटली बनवतोय, खूप सेवा करतोय आणि म्हणतोय की देवा मला इतकं धन दे, इतका पैसा दे, तर असं कधीच होणार नाही. तर आपल्याला त्यासाठी कष्ट करायचे आहेत. पहिली गोष्ट, आपल्याला प्रत्येक गोष्टीमध्ये कष्ट महत्त्वाचे आहेत, कष्ट हे केलेच पाहिजे. त्यासोबतच आपल्याला आपल्या नशिबाची साथ मिळावी, आपल्या आपल्या देवतांची साथ मिळावी म्हणून आपल्याला हे उपाय करायचे आहेत. म्हणजे बघा, आपण असे उपाय केले तर एक सकारात्मक ऊर्जा आपल्याला मिळत असते आणि त्याचा खरोखर नशीब हे कुठंतरी तेव्हा साथ द्यायला सुरुवात होत असतं. श्री स्वामी समर्थांचं जे केंद्र आहे तर केंद्रामध्ये बघा दीपावली संच भेटत आहे. तर त्या दीपावली संचामध्ये आपल्याला अष्टमी ते अमावस्यापर्यंतच्या सेवा आहेत त्या आपल्याला करायच्या आहेत. बऱ्याच जणांनी तो संच घेतला असेल दीपावलीचा, बऱ्याच जणांनी घेतला नसेल. तर त्या दीपावली संचामध्ये बघा कुबेर पोटली आहे. तर प्रत्येक वर्षाला आपल्याला जी पोटली असते तर ती पोटली आपल्याला बदलायची असते, आपल्याला नवीन पोटली ठेवायची असते. बऱ्याच ठिकाणी सुद्धा आपल्याला बघा अशा पोटल्या भेटत असतात, सिद्ध केलेल्या पोटल्या भेटत असतात. पण आता बघा, म्हणजे भरपूर प्रमाणात लोकांचा बिझनेस झालेला आहे, ते ती नाही ते व्यवस्थित पद्धतीने सिद्ध करत असतात की नाही, किंवा ते बघा सामूहिकपणे सुद्धा सिद्ध करत असतात. पूर्ण आपण 100% विश्वास त्यांच्यावर ठेवू शकत नाही. पण आपल्याला बघा घरच्या घरी आपल्याला या पोटल्या सिद्ध करता येतात. ही पोटली आपल्याला घरच्या घरी बनवता येते. ही पोटली कशी बनवायची आहे, कधी बनवायची आहे, ही पोटली सिद्ध करण्यासाठी आपल्याला कोणत्या मंत्रांचा उपयोग करायचा आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, लक्ष्मी माता ही खूप चंचल असते. त्यासाठी आपल्याला लक्ष्मी माता आपल्या घरी स्थिर करण्यासाठी आपल्याला भगवान विष्णूंची सेवा करायची असते त्यांच्यासोबतच. त्याचबरोबर काही जे लक्ष्मीकारक उपाय आहेत ते सुद्धा आपण केले पाहिजेत. आपल्याला नक्कीच आपली जी आर्थिक परिस्थिती आहे त्यामध्ये आपल्याला सुधारणा दिसून येईल. त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे आपल्याला कष्टसुद्धा करायचे आहेत. जी कुबेर पोटली आहे किंवा त्याला नारायण पोटली असंही म्हणलं जातं, तर ही कुबेर पोटली बनवण्यासाठी आपल्याला कोणते साहित्य लागणार आहे ते बघूया.
यासाठी आपल्याला बघा 2 पांढऱ्या कवड्या लागणार आहेत, 2 पिवळ्या कवड्या लागणार आहेत, 2 तपकिरी कवड्या लागणार आहेत, त्याचबरोबर 2 पांढरे गुंज लागणार आहेत, पिवळी मोहरी यासाठी आपल्याला लागणार आहे, 5 लवंग यासाठी लागणार आहेत. त्याचबरोबर बघा सगळ्या वस्तू आपल्याला म्हणजे पोटली बनवण्यासाठी आपल्याला एक लाल वस्त्र लागणार आहे आणि ही पोटली जी आहे ती बांधण्यासाठी आपल्याला लाल दोरा लागणार आहे. स्वामींच्या केंद्रामध्ये आपल्याला जो दीपावली संच आहे भेटतो त्या कुबेर पोटलीमध्ये सुद्धा ह्याच सगळ्या गोष्टी आहेत. आपल्याकडे ह्या सर्व गोष्टी नसतात तर बघा आपण धनत्रयोदशी दिवशी ह्या सगळ्या गोष्टी घेतल्या म्हणजे कवड्या, गोमती चक्र, आपल्याला पोटली बनवण्यासाठी ज्या गोष्टी लागणार आहेत तर तुम्ही धनत्रयोदशीला घेतलात म्हणजे 18 ऑक्टोबरला तुम्ही घेतला तर तुम्हाला आणखीन याचे विशेष फायदे होतील, विशेष लाभ तुम्हाला भेटेल. कारण बघा धनत्रयोदशी दिवशी आपण काही गोष्टी खरेदी करायच्या असतात तर त्यातल्याच ह्या गोष्टी आहेत तर पोटली बनवण्याच्या साहित्य आपण या दिवशी खरेदी करू शकतो. तर या सगळ्या गोष्टी आपल्याला समुद्रामध्ये मिळणाऱ्या आहेत. तर माता लक्ष्मी ही स्वतः समुद्र मंथनातून प्रकट झालेली आहे, त्यामुळे समुद्रातील ज्या काही गोष्टी आहेत तर ते माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत. त्यांना पांढऱ्या कवड्या असतात तर त्या लक्ष्मी मातेला हे आकर्षून घेत असतात, जी निगेटिव्हिटी असते तर ते सुद्धा दूर करत असतात. त्यामुळे कवड्यांना अत्यंत महत्त्व आहे. त्याचबरोबर जे गोमती चक्र आहे तर हे अगदी बघा लहान म्हणजे सुदर्शन चक्र जसं असतं तसं तर लहान स्वरूपाचं हे चक्र असतं ज्या भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. तर तू भगवान विष्णूंना प्रिय आहे तर त्या वस्तू माता लक्ष्मीला सुद्धा अत्यंत प्रिय आहे. तर त्या पिवळी मोहरी असते तर ही पिवळी मोहरी वाईट शक्तीचाही नाश करत असते. त्याचबरोबर जे लवंग आहे तर ते लवंग सुद्धा जे निगेटिव्ह एनर्जी आहे तर ते दूर करत असतं आणि त्याचबरोबर लक्ष्मीला आकर्षून घेण्याची सुद्धा ताकद त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात असते. पांढरं गुंज आहे ते सुद्धा बघा वाईट शक्तीपासून रक्षण करत असतं, आपलं नुकसान होण्यापासून सुद्धा हे रक्षण करत असतं. आता बघा आपल्याला ही पोटली कशी बनवायची आहे, कशी सिद्ध करायची आहे, कशी अभिमंत्रित करायची आहे. तर बघा तुम्ही ही पोटली बघा धनत्रयोदशीच्या दिवशी सुद्धा ही पोटली तुम्ही बनवू शकता, सिद्ध करू शकता किंवा लक्ष्मीपूजन दिवशी सुद्धा तुम्ही ही पोटली सिद्ध करू शकता. धनत्रयोदशीला आपण म्हणजे जेव्हा आपण मेन पूजा करतो, जेव्हा आपण धन्वंतरी देवतेची पूजा करत असतो तर ती पूर्ण पूजा वगैरे झाल्यानंतर आपण पोटली बनवू शकतो. किंवा लक्ष्मीपूजन दिवशी म्हणजे जेव्हा आपली मेन लक्ष्मी पूजनाची जी पूजा असते ती पूजा झाल्यानंतर, सेवा झाल्यानंतर आपल्याला आपली पोटली बनवता येते. आपल्याला धनत्रयोदशी दिवशी ही पोटली बनवायची आहे तर काय करायचं, जेव्हा धनत्रयोदशीची आपली मेन पूजा होईल त्याच्यानंतर एक पाट लागणार आहे, एक किंवा एक चौरंग लागणार आहे. त्याच्यावरती आपण ज्याच्यामध्ये पोटली बनवणार आहोत ते वस्त्र, ते लाल वस्त्र आपल्याला अंतरायचं आहे. आणि हे जे सगळं साहित्य आहे पोटली बनवण्याचं, ते साहित्य आपल्याला एका तामणात घ्यायचं आहे, त्यांना स्वच्छ स्नान घालायचं आहे आणि ते त्याच्यानंतर आपल्याला स्वच्छ पुसून आपल्याला त्या पाठावरती मांडायचं आहे. पांढऱ्या कवड्या, 2 पिवळ्या कवड्या, 2 तपकिरी कवड्या, 2 पांढरे गुंज, 2 गोमती चक्र, पिवळी मोहरी आणि 5 लवंग हे साहित्य आपल्याला त्या वस्त्रावरती मांडायचं आहे, पाटावरती मांडायचं आहे. त्यांना हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षदा अर्पण करायच्या आहेत आणि त्याच्या अगोदर आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. कारण तर आपल्याला अगरबत्ती घेऊन आपल्याला त्यांना ओवाळायचं आहे. आणि त्याच्यानंतर बघा, हे जे सगळं साहित्य आहे ते त्याच्या खाली अंतरलं आहे तर ते त्या लाल कपड्यामध्ये घ्यायचं आहे आणि आपल्याकडे जो लाल धागा आहे त्या लाल धागा त्या त्या वस्त्राला बांधून आपल्याला एक पोटली बनवायची आहे. आता झाली आपली पोटली तयार. पण आता हे सिद्ध कसं करायचं, ह्याला अभिमंत्रित कसं करायचं, याची ऊर्जा कशी वाढवायची, याची सकारात्मकता कशी वाढवायची आहे, तर यासाठी आपल्याला या पोटलीला सिद्ध करावं लागेल. तर सिद्ध कसं करायचं या पोटलीला, तर अत्यंत सोपं आहे बघा. तर तुम्ही एकतर उजव्या हातामध्ये पोटली घेऊन तुम्ही मंत्र म्हणू शकतात किंवा बघा तुम्ही तिथे चौरंगावरती पाटावरती पोटली ठेवा, हळदी कुंकू लावा पोटलीला, आपल्याला काही मंत्र म्हणायचे आहेत. त्यातलं बघा आपल्याला सर्वप्रथम आपल्याला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ यांचा एक माळी जप करायचा आहे. त्याच्यानंतर बघा श्री विष्णू गायत्री मंत्र यांचा एक माळी जप करायचा आहे. त्या श्री लक्ष्मी गायत्री मंत्र हा एक माळ जप करायचा आहे. कुबेर मंत्राचा एक माळ जप करायचा आहे. कमलात्मक मंत्र आहे तो सुद्धा आपल्याला एक माळ जप करायचा आहे. एक वेळेस श्रीसूक्त म्हणायचा आहे, एक वेळेस पुरुष सूक्त म्हणायचा आहे. तर या सगळ्या सेवा आपल्याला करायच्या आहेत. तर बघा, जे स्वामी समर्थांचं नित्यसेवा हे पुस्तक आहे त्यामध्ये हे सगळे मंत्र आहेत. तुम्ही आता ज्यांना माहिती नाही तर त्यांनी हे सगळे मंत्र तुम्ही तिथे बघून म्हणू शकतात. किंवा बघा ज्यांच्याकडे नित्यसेवेचं पुस्तक नसेल श्री स्वामी समर्थांचं तर त्यांनी मोबाईलवरती यूट्यूबवरती लावून द्या आणि तुम्ही त्यांच्यासोबत सुद्धा म्हणू शकतात किंवा तुम्ही श्रवण सुद्धा करू शकतात. अशा पद्धतीने आपला जी पोटली आहे आपली तर ती सिद्ध होत असते. समजा धनत्रयोदशी दिवशी केलो आहोत, जी सिद्ध केलेली पोटली आहे तर ती पोटली आपण तिजोरीमध्ये ठेवू शकतात. ऑलरेडी तुमच्या तिजोरीमध्ये पोटली असेल मागच्या वर्षीचं तर ती मागच्या वर्षीची पोटली आता आपल्याला काढायची आहे. कारण खूप दिवस एकच पोटली आपण वापरू शकत नाही, प्रत्येक वर्षी आपल्याला पोटली बदलायची आहे, कारण त्यामधली जी ऊर्जा असते तर ती ऊर्जा कुठे ना कुठे कमी होत असते. त्यामुळे आपल्याला नवीन पोटली त्या ठिकाणी ठेवायची आहे. आणि जी जुनी पोटली असते तर जुनी पोटली बघा तुमच्या घराच्या आजूबाजूला रिकामी जागा असेल किंवा तुमच्याकडे शेत असेल तर तिथे तुम्ही एखादा खड्डा खणू शकतात आणि त्याच्यामध्ये तुम्ही तुमची पोटली ही म्हणजे पुरू शकतात. धनत्रयोदशी दिवशी तुम्ही ही पोटली बनवलात तर बघा तुम्ही लक्ष्मीपूजन दिवशी सुद्धा पूजेमध्ये तुम्ही ही पोटली ठेवू शकतात. म्हणजे लक्ष्मीपूजनची जे मेन पूजा असते त्यावेळेस बघा आपल्याला थोडे तांदूळ टाकायचे आहेत आणि त्या तांदळावरती आपल्याला पोटली ठेवायची आहे, ही कुबेर पोटली. त्यामुळे सुद्धा ती आणखीन तिची जी ऊर्जा असते त्या पोटलीची ती वाढेल, तिची सकारात्मकता सुद्धा ही वाढेल. आणि परत तुम्ही दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा होते, सगळं साहित्य आपण काढत असतो, त्यावेळेस ती पोटली आपल्याला परत तिजोरीमध्ये ठेवायची आहे आणि कंटिन्यू ती आपल्या तिजोरीतच ठेवायची आहे. बघा परत एकदा सांगते, तुम्ही जी कुबेर पोटली आहे तर ते तुम्ही धनत्रयोदशी दिवशी सुद्धा बनवू शकतात किंवा तुम्ही म्हणजे लक्ष्मीपूजनच्या दिवशी सुद्धा बनवू शकता. म्हणजे तुमची धनत्रयोदशीची पूजा झाल्यानंतर तुम्ही पोटली सिद्ध करू शकतात किंवा लक्ष्मीपूजन झाल्यानंतर तुम्ही ही पोटली तयार करू शकतात, ह्या सेवा करू शकतात. हा उपाय केल्यामुळे आपल्याला नक्कीच नशिबाची साथ लाभत असते. आपल्या घरीही अखंड लक्ष्मी नांदत असते, आपल्या घरी अखंड लक्ष्मींचा वास असतो. ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया एका नवीन टॉपिकसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.